स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, निसर्गातल्या प्रत्येक सजीवांचा एक प्रवास चालू असतो, तसंच या भाज्यांचा सुद्धा प्रवास असतो. आज आपण हरभऱ्याची भाजी कशी लागवड करायची ती सांगते. तर आता संक्रांत आली, संक्रांतीला चाकवत, कांद्याची पात, हरभऱ्याची भाजी लागते. तर आधी काय केले, हे टब घेतले, त्याला होलं केलेले आहेत, त्यावरती कचरा टाकला. ज्यांच्याकडे मुबलक माती आहे त्यांनी मातीने भरली तरी चालतात. आता यावरती माती टाकली कचऱ्यावरती आणि त्याच्यावरती हरभऱ्याची लेअर दिली, पाणी शिंपडलं. 8 ते 10 दिवस लागतात ही भाजी उगवायला, 1 महिना लागतो पूर्ण खाण्यासाठी यायला. तर याचा डिटेल व्हिडिओ या व्हिडिओच्या खाली लिंक देते, तर तो नक्की बघा. बाय.